Hi, welcome to all of you. या video madhe आपण जिल्हा न्यायालय भरती चालू घडामोडीचा one liner संभाव्य प्रश्न पाहणार आहे. त्याच्यामध्ये पण मी जे मोस्ट इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत, जे स्पेशल current affair आहे समजा one liner आणि ज्याच्यावर प्रश्न सेट होऊ शकतो, असे क्वेश्चन आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहे आता. तर पहा, पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर. पहिला प्रश्न पहा, PETA person of the year दोन हजार तेवीस कोण ठरलेला आहे? तर पहा, PETA person of the year दोन हजार तेवीस कोण ठरलेला आहे असा जर प्रश्न तुम्हाला आला तर त्याचं उत्तर द्यायचं दिया मिर्झा. कोण आहेत? PETA person of the year दोन हजार तेवीस कोण आहे? दिया मिर्झा आहेत. आणि दोन हजार बावीसच्या लक्षात ठेवा, दोन हजार बावीसमध्ये सोनाक्षी सिन्हा या PETA person of the year होत्या आणि दोन हजार एकवीसमध्ये PETA person of the year कोण होतं? तर आलिया भट्ट ह्या होत्या. तर तुम्हाला हे तिन्ही लक्षात ठेवायच्यात, पण स्पेशली प्रश्न जर फ्रेम झाला तर दिया मिर्झा यांच्यावर होणार. म्हणून दोन हजार तेवीसच्या PETA person of the year कोण आहेत? तर त्या दिया मिर्झा आहेत. दोन हजार बावीसमध्ये सोनाक्षी सिन्हा आहेत आणि दोन हजार एकवीसमध्ये आलिया भट्ट ह्या होत्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनवर आपण जाणार आहे आता. पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की नुकतेच महाराष्ट्राने कोणत्या माशाला राज्यमासा म्हणून घोषित केलेला आहे? तर पहा, महाराष्ट्रानं कोणता राज्यमासा म्हणून घोषित केलं तर त्याचं नाव आहे सिल्वर पॉपलेट. काय? सिल्वर पॉपलेट नावाचा मासा आहे ज्याला महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा म्हणून घोषित केलेला आहे. तुम्ही पाहू शकता समोर हा मासा आहे, हा सिल्वर पॉपलेट नावाचा मासा आहे, याला आपण राज्यमासा म्हणून घोषित केलेला आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर महाराष्ट्राने नुकतेच कोणत्या माशाला राज्यमासा म्हणून घोषित केलं तर त्याचं नाव लक्षात ठेवा, सिल्वर पॉपलेट. पुढे जाऊ आपण नेक्स्ट क्वेश्चनवर. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, Time person of the year दोन हजार तेवीस कोण ठरलेला आहे? पहा, Time person of the year दोन हजार तेवीस कोण ठरलेला आहे? तर त्या आहेत गायिका टायलर स्विफ्ट. टायलर स्विफ्ट नावाच्या गायिका आहेत, तर त्या Time person of the year दोन हजार तेवीस ठरलेल्या आहेत. ते आपल्या लक्षातच ठेवायचं आहे. Time person of the year दोन हजार तेवीस कोण ठरलेला आहे? तर टायलर स्विफ्ट. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन याच्यासाठी घेतला कारण की खूप मेन क्वेश्चन आहे. जातीच्या आधारे जनगणना करणारं पहिलं राज्य. ज्यावेळेस पहिलं काही असते ना तर ते मॅक्झिमम करून ठेवायचे की त्याच्यावर क्वेश्चन सेट होण्याचे चान्सेस असतात. तर जातीच्या आधारे जनगणना करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर त्यावेळेस उत्तर द्यायचं आपण बिहार. कोणतं? बिहार हे राज्य आहे जे जातीच्या आधारे जनगणना करणारं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आपण. पहा, हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. पहिल्या पहिल्या घडामोडी आपण मॅक्झिमम घेतल्या याच्यामध्ये. हरित हायड्रोजन धोरण राबवणारं पहिलं राज्य कोणतं? पहा, हरित हायड्रोजन धोरण राबवणारं पहिलं राज्य कोणतं? तर ते आहे महाराष्ट्र. कोणतं आहे? महाराष्ट्र राज्य आहे जे हरित हायड्रोजन धोरण राबवणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आपण. ओझोन दिवस कधी असतो? तो ओझोन दिवस तुम्हाला लक्षातच ठेवायचा आहे, सोळा सप्टेंबर आहे. खूपदा विचारलेला आहे, एम पी एस सी असो किंवा अदर एक्झाममध्ये पण असो तिथं विचारलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षातच ठेवा. ओझोन दिवस कधी असतो? तर हा सोळा सप्टेंबरला असतो आणि ओझोनचं जे रेणुसूत्र आहे ते ओ थ्री असं आहे, तेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे जाऊ आपण नेक्स्ट क्वेश्चनवर.
दोन हजार तेवीसच्या व्याघ्रगणनेनुसार सर्वात जास्त वाघ कोणत्या राज्यात आहेत? ठीक आहे, तर इथं व्याघ्रगणनेनुसार सर्वात जास्त वाघ कोणत्या राज्यात आहेत? तर ते आहेत मध्य प्रदेशमध्ये. कुठं आहेत? मध्य प्रदेशमध्ये. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जी व्याघ्रगणना झाली त्याच्यानुसार सर्वात जास्त वाघ कोणत्या राज्यामध्ये आढळून आले? तर मध्य प्रदेशमध्ये आढळून आलेले आहेत. मध्य प्रदेशचा सर्वात जास्त तिथं न नंबर लागत असतो. मागच्या वेळेस पण मध्य प्रदेशच टॉपवर होतं वाघांच्या संख्येमध्ये. आणि सर्वात जास्त मृत्यू जर तुम्हाला विचारले वाघाचे कुठे होतात तर त्याचंही उत्तर तुम्हाला मध्य प्रदेशच द्यायचं आहे, कारण की मध्य प्रदेशमध्ये सर्वात जास्त वाघ आहेत आणि तिथंच सर्वात जास्त वाघांचा मृत्यू होतो. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर. सेबीच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर पहा, सेबीच्या अध्यक्षा ज्या आहेत त्यां म सेबीच्या अध्यक्षा म्हणून माधवीपुरी बुच यांची नियुक्ती करण्यात आली. कोणाची? माधवीपुरी बुच यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. चला तर मग सेबीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर आपल्याला उत्तर लक्षात ठेवायचं आहे, माधवीपुरी बुच यांची सेबीच्या अध्यक्षा म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, विचारण्याची शक्यता आहे की पंच्याण्णव्या ऑस्कर चित्रपट महोत्सवात सर्वोत्तम चित्रपट कोणता ठरलेला आहे? तर पहा, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, पंच्याण्णव्या ऑस्कर पुस पुरस्कार सोहळा होता, त्याच्यामध्ये सर्वात सर्वोत्तम चांगला चित्रपट जो आहे त्याचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे Everything Everywhere All at Once. काय त्या पिक्चरचं नाव? तर तो पिक्चर आहे Everything Everywhere All at Once. तर पंच्याण्णव्या ऑस्कर चित्रपट महोत्सवात सर्वोत्तम चित्रपट कोणता ठरला? Everything Everywhere All at Once. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आता आपण. तर पहा, नेक्स्ट क्वेश्चन पुन्हा इम्पॉर्टंट, वीर बाल दिन म्हणून कोणता दिवस आपण घोषित केलेला आहे किंवा कोणता दिवस आपण साजरा करतो? तर तो आहे सव्वीस डिसेंबर. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. वीर बाल दिन म्हणून आपण कोणता दिवस सेलिब्रेट करतो? तर सव्वीस डिसेंबर हा दिवस सेलिब्रेट करतो. नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आपण. पहा, याच्यामध्ये पहा, मुस्लिम महिला हक्क दिवस म्हणून कोणता दिवस पाळला जातो? हा राज्यसेवेला पण क्वेश्चन आलेला आहे, तर तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, विचारू शकतात. मुस्लिम महिला हक्क दिवस म्हणून कोणता दिवस पाळला जातो? तर एक ऑगस्ट हा मुस्लिम महिला हक्क दिवस म्हणून पाळला जातो. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, सुशासन दिवस कधी असतो? तर सुशासन दिवस असतो पंचवीस डिसेंबरला. कधी असतो? पंचवीस डिसेंबरला असतो. आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती असते त्या दिवशी, म्हणून सुशासन दिवस आपण सेलिब्रेट करतो. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पंचवीस डिसेंबर माननीय माजी राष्ट्रपती समजा अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती असते. ठीक आहे, तर सुशासन दिवस कधी? पंचवीस डिसेंबरला. पुढे आपण जाणार आहे, महिलामध्ये महिलावरील अत्याचारामध्ये कोणते राज्य अव्वल आहे? ठीक आहे, तर महिलावरील अत्याचारामध्ये कोणते राज्य अव्वल आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार होतात, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विचारलं तर महिलांवरील अत्याचारामध्ये कोणतं राज्य अव्वल आहे? तर उत्तर प्रदेश हे राज्य अव्वल आहे. पुढे जाऊ आपण. हा क्वेश्चन पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की हा बुकर पुरस्कार दोन हजार तेवीसवर क्वेश्चन फ्रेम झालेला आहे. बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्यांचं नाव पॉल लीच, लेखक आहेत, आयरिश लेखक आहेत. ठीक आहे, कोणत्या देशाचे आहेत असं विचारलं तर आयरिश लेखक आहेत, नाव आहे त्यांचं पॉल लीच. आणि कशासाठी भेटलं तर प्रॉफेट सॉन्ग. ठीक आहे, तर याच्यासाठी त्यांना बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस भेटलेला आहे. या तिन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला भेटला? पॉल लीच यांना भेटला. कशासाठी भेटला? तर प्रॉफेट सॉन्गसाठी भेटला. आणि कुठचे आहेत? तर आयरिश लेखक ते आहेत.
नेक्स्ट क्वेश्चनवर आपण जाणार आहे. पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, कॉप ट्वेंटी एट परिषद कुठे भरवण्यात आली होती? तर कॉप ट्वेंटी एट ही जी परिषद आहे ती दुबई यू ए ई येथे भरवण्यात आली होती. कुठं? दुबई यू ए ईमध्ये ती भरवण्यात आलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आपण. संरक्षण खात्यातून विंडोजऐवजी आता कोणती ऑपरेटिंग सिस्टीम वापरण्यात येणार आहे? तर संरक्षण खात्यामध्ये जी विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम होती त्या विंडोजऐवजी आता आपण माया ऑपरेटिंग सिस्टीम वापरण्यात वापरणार आहे. कोणती? विंडोजऐवजी आता माया ऑपरेटिंग सिस्टीम आपण वापरणार आहे. नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आपण. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये पहा, निवडणूक आयोगाने नुकतेच कोणाला नॅशनल आयकॉन म्हणून घोषित केलं? तर निवडणूक आयोगाने नुकतेच नॅशनल आयकॉन म्हणून सचिन तेंडुलकर यांना घोषित केलेलं आहे. कोणाला? नॅशनल आयकॉन म्हणून सचिन तेंडुलकर यांना घोषित केलेलं आहे. तर निवडणूक आयोगाने नुकतेच कोणाला नॅशनल आयकॉन म्हणून घोषित केले? तर सचिन तेंडुलकर यांना केलेलं आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिला उ महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? तर पहिला महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार रतन टाटा यांना भेटलेला आहे. सगळ्यात important question, most I M P question आहे हा, आपल्याला लक्षातच ठेवायचा आहे की पहिला महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार कोणाला भेटला? तर तो भेटलेला आहे रतन टाटा यांना भेटलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, ऑसी इंडेक्स युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये असतो? तर ऑसी इंडेक्स याच्या नावाच्या इनिशियलवरूनच तुमच्या लक्षात येईल, भारत आणि ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, तर ऑसी इंडेक्स कोणत्या दोन देशामध्ये असतो? ऑसी इंडेक्स युद्ध सराव भारत आणि ऑस्ट्रेलिया दोन देशामध्ये असतो. नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आपण. नेक्स्ट क्वेश्चन पहा, प्लेईंग टू विन हे पुस्तक कोणाचं आहे? तर प्लेईंग टू विन हे पुस्तक आहे सायना नेहवाल यांचं, ज्या बॅडमिंटनपटू आहेत. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्लेईंग टू विन हे पुस्तक आहे सायना नेहवाल यांचं, ज्या बॅडमिंटनपटू आहेत. पुढे बघू आपण next, playing it my way हे पुस्तक कोणाचं आहे? तर प्लेईंग it my way हे पुस्तक आहे सचिन तेंडुलकर यांचं. कोणाचं आहे? सचिन तेंडुलकर यांचं हे पुस्तक आहे. पहा, प्लेईंग टू विन हे पुस्तक पाहिलं होतं आपण, प्लेईंग टू विन ते आहे सायना नेहवाल बॅडमिंटनपटू आहेत. आणि प्लेईंग it my way हे पुस्तक कोणाचं आहे? तर हे पुस्तक आहे सचिन तेंडुलकर यांचं. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहे आता. नेक्स्ट क्वेश्चन पहा, युनेस्कोच्या सांस्कृतिक वारशाच्या यादीत कोणत्या नृत्याचा समावेश करण्यात आलेला आहे? ठीक आहे, तर युनेस्कोच्या सांस्कृतिक वारशाच्या यादीत कोणत्या नृत्याचा समावेश करण्यात आलेला आहे? तर ते नृत्य आहे गरबा. आणि गरबा नृत्य कुठं केलं जाते? तर ते केलं जाते गुजरातमध्ये. कुठं केलं जाते? गुजरातमध्ये. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, युनेस्कोच्या सांस्कृतिक वारशाच्या यादीत कोणत्या नृत्याचा समावेश करण्यात आला? तर उत्तर असलं पाहिजे गरबा. आणि गरबा हे नृत्य कोणत्या राज्यात केलं जाते? तर त्यावेळेस उत्तर आलं पाहिजे आपलं गुजरात. पुढे जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, our only home हे पुस्तक कोणाचं आहे? तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, our only home हे पुस्तक आहे दलाई लामा, तिबेटचे जे धर्मगुरू आहेत त्यांचं हे पुस्तक आहे our only home. Our only home हे पुस्तक कोणाचं आहे? तर दलाई लामा यांचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा, तर कंबाईनमध्ये विचारू शकतात. तर पहा, I P L दोन हजार तेवीसमध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर I P L दोन हजार तेवीसमध्ये सर्वात महागडा खेळाडू आहे मिशेल स्टार्क. नाव काय त्यांचं? Mitchell Starc. कोणत्या देशाचे आहेत? तर ऑस्ट्रेलिया या देशाचे आहेत. चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयाला सम त्यांना विकत घेतलं. कोण विकत घेतलं? तर कोलकाता नाईट रायडर यांनी विकत घेतलेलं आहे. पहा, तुम्हाला एवढ्या गोष्टी यांच्याबद्दल लक्षात ठेवायच्या आहेत की I P L दोन हजार तेवीसमध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे, असे क्वेश्चन आधी विचारलेले आहेत. तर तुम्ही लक्षात ठेवायचं नाव त्यांचं मिशेल स्टार्क नाव आहे.
त्यानंतर कोणत्या देशाच्या आहेत? तर ऑस्ट्रेलिया देशाच्या आहेत. किती कोटीला? तर चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीला. आणि कोण विकत घेतलं? तर कोलकाता नाईट रायडर यांनी विकत घेतलेलं आहे. तर कोलकात्याच्या टीमनं त्यांना विकत घेतलेलं आहे. ठीक आहे, तर हे क्लिअर असू द्या की I P L दोन हजार तेवीसमध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण? तर मिशेल स्टार्क. पुढे जाऊ आपण नेक्स्ट क्वेश्चनवर. पहा, नेक्स्ट क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट पुन्हा. भारताचे बारावे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर पहिले तर हा बारावा नंबरच तुम्ही लक्षात ठेवा की भारताचे बारावे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर त्यांचं नाव आहे हिरालाल समरिया. काय? हिरालाल समरिया. तर भारताचे बारावे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर ते आहेत हिरालाल समरिया. आणि कितवे आहेत ते? बारावे आहेत. पुढे जाऊ आपण नेक्स्ट क्वेश्चनवर. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, दोन हजार तेवीसचे शांततेचं, तर शांततेचं नोबेल पारितोषिक कोणाला जाहीर झालेलं आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर दोन हजार तेवीसचं शांततेचं नोबेल पारितोषिक नाव लक्षात ठेवा, नरगिस मोहम्मदी, ज्या इराण देशाच्या आहेत. ठीक आहे, तर दोन हजार तेवीसचं शांततेचं जे नोबेल पारितोषिक आहे ते नरगिस मोहम्मदी यांना भेटलं आणि ते इराणमधले आहेत. पुढे जाऊ आपण नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीसच्या अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक कोणाला जाहीर झालेलं आहे? तर दोन हजार तेवीसचं अर्थशास्त्राचं नोबेल पारितोषिक कोणाला जाहीर झालेलं आहे? तर ते झालेलं आहे क्लॉडिया ग्लोडिन. ठीक आहे, तर इथं ड पाहिजे होता, क्लॉडिया ग्लोडिन यांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे, तर हे दोन गोष्टी लक्षात ठेवा, शांततेचं नोबेल पारितोषिक नरगिस मोहम्मदी इराणच्या आणि दोन हजार तेवीसचं अर्थशास्त्राचं जे नोबेल पारितोषिक आहे ते कोणाला जाहीर झालं? तर ते झालं क्लॉडिया ग्लोडिन यांना, ज्या अमेरिकेच्या आहेत. ठीक आहे, तर या गोष्टी आपल्याला लक्षात इथं ठेवायच्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे आता आपण. हा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, डुरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणता कप विचारला इथं आपल्याला? Durand cup. तर डुरंड कप आपल्याला लक्षात ठेवायचा आहे फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. कोणत्या खेळाशी? फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. डुरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली किंवा पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे एन के सिंग हे आहेत. कोण आहेत? एन के सिंग आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर स्पोर्टमधला, टाईम मॅगझिन दोन हजार तेवीस ॲथलीट ऑफ the year म्हणून कोणाला घोषित करण्यात आले? तर ते घोषित करण्यात आलं लिओनल मेस्सी यांना. पहा, टाईम मॅगझिन दोन हजार तेवीस ॲथलीट ऑफ the year म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं? तर ते घोषित करण्यात आलं लिओनल मेस्सी यांना. खूप इम्पॉर्टंट आहे, लिओनल मेस्सी, रोनाल्डो यांच्यावर कंटिन्यू क्वेश्चन असतातच. आणि लिओनल मेस्सी हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर तेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ते आहेत फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही की टाईम मॅगझिन दोन हजार तेवीस ॲथलीट ऑफ the year म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं? तर लिओनल मेस्सी यांना करण्यात आलेलं आहे, जे फुटबॉलपटू आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, पंकज अडवाणी हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर पंकज अडवाणी हे बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या? बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहेत. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघू आपण नेक्स्ट. आता हा क्वेश्चन घेण्याचं कारण असं होतं की एक जानेवारीलाच जपानमध्ये खूप सारे भूकंप आले होते आणि सुनामीची शक्यता होती, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा भूकंपाचा देश म्हणून विचारू शकतात आपल्याला, भूकंपाचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? तर त्याचं उत्तर राहील जपान. कोणता? जपान. भूकंपाचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? तर जपान हा देश ओळखला जातो. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, गिधाडाच्या संवर्धनासाठी व प्रजनन प्रजननासाठी कोणता प्रकल्प म्हणजे कोणत्या जिल्ह्यात प्रकल्प राबवण्यात येत आहे? तर पहा, गिधाडाच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या प्रजननासाठी प्रकल्प स्थापन केला, तो कुठे करण्यात आला? तर तो करण्यात आलेला आहे पुण्यामध्ये. ठीक आहे, तर गिधाड जर नाव दिसलं तुम्हाला तर समजून घ्यायचं त्याच्या संवर्धनासाठी आणि प्रजननासाठी प्रकल्प कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर. आता हा क्वेश्चन या कारणाने घेतला कारण की फातिमा बीबी यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, म्हणून हा क्वेश्चन आपल्यावर फ्रेम होऊ शकतो. कारण की सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर त्यावेळेस आपलं उत्तर राहील फातिमा बीबी. म्हणून हे आपल्याला इम्पॉर्टंट आहे. त्यांचं निधनही झालं, त्याच्यामुळे त्या करंटमध्ये न्यूजमध्ये होत्या, त्याच्यामुळे हा प्रश्न आपल्याला विचारू शकतात. तर सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? तर त्या होत्या फातिमा बीबी. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर. टॉम्ब ऑफ सँड हे पुस्तक कोणाचं आहे? तर हे पुस्तक आहे गीतांजली श्री यांचं. टॉम्ब ऑफ सँड हे पुस्तक कोणाचं आहे? तर गीतांजली श्री यांचं हे पुस्तक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, भारतातलं पहिलं स्लेंडर लॉरिस अभयारण्य कोणत्या राज्यात उभारण्यात आलेलं आहे? तर पहा, भारतातलं पहिलं आहे स्लेंडर लॉरिस या प्राण्याचं अभयारण्य कोणत्या राज्यात उभारण्यात आलेलं आहे? तर तामिळनाडू या राज्यात उभारण्यात आलेलं आहे. कोणत्या? तामिळनाडू या राज्यात उभारण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवा तुम्ही, भारतातलं पहिलं स्लेंडर लॉरिस अभयारण्य कोणत्या राज्यात उभारण्यात आलेलं आहे? तामिळनाडूमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहे आपण. पहा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, भारताच्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर भारताच्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष ऋतुराज अवस्थी हे आहेत. कोण आहेत? ऋतुराज अवस्थी हे आहेत. तर आपल्याला लक्षात ठेवायचं, भारताच्या बावीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष ऋतुराज अवस्थी हे आहेत. त्यानंतर हा क्वेश्चन आपल्याला कंबाईन मेन्स दोन हजार तेवीसमध्ये आला होता. त्याच्यानंतर या दोन गोष्टी म्हणजे या गोष्टीवर खूप जास्त करंटमध्ये न्यूजमध्ये होत्या, म्हणून याच्यावर तो प्रश्न तिथेही फ्रेम झाला आणि इथेही प्रश्न फ्रेम होऊ शकतो. म्हणून हा प्रश्न तुम्ही लक्षातच ठेवा. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये इंडिया व भारत या दोन्ही नावाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर ते कलम आहे कलम एक. कलम एकमध्ये इंडिया आणि भारत या दोन्ही नावाचा समावेश करण्यात आलेला आहे, ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि जे कोणत्या भागात आहे तर भाग एकमध्ये आणि कलम पहिलीच कलम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर. एकोणसत्तरवे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता ठरलेला आहे? पहा, एकोणसत्तरवे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट आपल्याला विचारला तर तो चित्रपट आहे एकदा काय झालं. कोणता चित्रपट आहे? एकदा काय झालं. तर एकोणसत्तरवे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट आहे एकदा काय झालं. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासमोर. भारतातली पहिली ए आय शाळा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर भारतातली पहिलीच आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स शाळा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर तामिळनाडूमध्ये. उत्तर काय असलं पाहिजे? तामिळनाडू. तर भारतातली पहिली ए आय शाळा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर ते करण्यात आली तामिळनाडूमध्ये.
नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासमोर आता पहा, नागरी हवाई क्षेत्रात ड्रोन उड्डाणाला परवानगी देणारा पहिला देश कोणता? तर नागरी हवाई क्षेत्रात ड्रोन उड्डाणाला परवानगी देणारा पहिला देश आहे इस्रायल. कोणता आहे? इस्रायल हा देश आहे. तर नागरी हवाई क्षेत्रात ड्रोन उड्डाणाला परवानगी देणारा पहिला देश इस्रायल हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जॅक्सा ही कोणत्या देशाची अंतराळ संस्था आहे? तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे जॅक्सा जी आहे ते जपानची अंतराळ संस्था आहे. कोणाची आहे जॅक्सा? जपानची आहे. इस्रो कोणाची आहे मग? इस्रो इंडियाची आहे. आणि नासा कोणाची आहे? तर नासा अमेरिकेची आहे. तर ह्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. इस्रो इंडियाची, नासा अमेरिकेची आणि जॅक्सा जपानची अंतराळ संस्था आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पहा, नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केली होती आपण दोन हजार पंधरामध्ये. तर नियोजन आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधानच राहायचे, तसंच नीती आयोगाचे जे अध्यक्ष असतात ते कोण असतात? तर पंतप्रधानच असतात. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पण नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोग आलं हेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, नीती आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? पहा, नीती आयोगाचे अध्यक्ष पाहिले आपण कोण होते? पंतप्रधान असतात नीती आयोगाचे अध्यक्ष. परंतु इथं आता उपाध्यक्ष विचारले की नीती आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर नीती आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून बी व्ही आर सुब्रमण्यम यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर नीती आयोगाचे उपाध्यक्ष सध्या कोण आहेत? बी व्ही आर सुब्रमण्यम हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, पहा, वित्त आयोग कोणत्या कलमांतर्गत स्थापन करण्यात येतो? तर इथं वित्त आयोगाबद्दल कलम विचारलेली आहे. तर वित्त आयोग कोणत्या कलमांतर्गत स्थापन करण्यात येतो? कलम दोनशे ऐंशी अंतर्गत. आणि कोण स्थापन करतो? तर राष्ट्रपती. कोण करतो? राष्ट्रपती स्थापन करतो. वित्त आयोगाची कलम जर विचारली तर कलम लक्षात ठेवा दोनशे ऐंशी. आणि कोण स्थापन करतो? तर राष्ट्रपती स्थापन करतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्यासमोर, जिल्हा न्यायाधीशांची निवड कोण करते? तर जिल्हा न्यायाधीशांची जी निवड आहे ते राज्यपाल करतात. आता हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, की याच्यावर क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो की जिल्हा न्यायाधीशांची निवड कोण करतो? तर जिल्हा न्यायाधीशांची निवड राज्यपाल करत असतात. त्यानंतर नेक्स्ट अनुच्छेद दोनशे तेहतीस अनुसार, ठीक आहे, दोनशे तेहतीस अनुसार जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक केली जाते. तर जिल्हा न्यायाधीशाच्या नेमणुकीचा कलम लक्षात ठेवायचा आहे दोनशे तेहतीस आहे. आणि जिल्हा न्यायाधीशाची जी नेमणूक आहे ती कोण करत असते? तर राज्यपाल करत असतात. आता आपण नेक्स्ट क्वेश्चनवर जाणार आहे. सध्या भारतामध्ये किती उच्च न्यायालय आहेत? तर सध्या भारतामध्ये उच्च न्यायालयाची संख्या जी आहे ते पंचवीस उच्च न्यायालय आहेत. किती? पंचवीस उच्च न्यायालय आहेत. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सध्या भारतामध्ये किती उच्च न्यायालय आहेत? तर पंचवीस उच्च न्यायालय आहेत. तर अशा प्रकारे आपण जे पन्नास क्वेश्चन होते ते पन्नास क्वेश्चनवर आपण रिव्हिजन घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. आपण ट्राय केलेला आहे याच्यामध्ये की जेवढे संभाव्य प्रश्न होऊ शकतात आणि जेवढे सध्या करंट न्यूजमध्ये आहेत आणि one liner आहेत ते सगळे क्वेश्चन आपण याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पन्नास क्वेश्चन आपण घेतलेले आहेत. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.